ब्रिटिश काळामध्ये जिकडे जिकडे त्यांचं रेकॉर्ड आहे, त्यांनी त्यांची एकदम अप टू डेट सगळं होतं. त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करण्याची पद्धत वेगळी होती.
खरं.
आता इकडे आपल्याला निजाम काळातल्या नोंदी ज्या आहेत त्याच्यामध्ये काही कापू आणि कुणबी अशा अशा प्रकारच्या काही नोंदी आहेत. म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी, कापू. मग यामध्ये GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एखाद्याने कुणबी प्रमाणपत्र मागितलं, त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यावं की मी कुणबी आहे आणि त्याला लागणारे जे काही इतर जे काही कागदपत्र आहेत ते द्यावे. आणि एखादा त्यांचा पूर्वज म्हणजे वाडवडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील किंवा गाव असेल, कुळ असेल, यातला एक कुणबी प्रमाणपत्र त्याचा आधार घेऊन, कुणबी प्रमाणपत्राचा आधार घेऊन त्या ठिकाणी त्रिसदस्यीय कमिटी जी गाव पातळीवरची आहे, म्हणजे महसूल, ग्रामपंचायत, कृषी असे अगदी गाव पातळीवरची लोक जे गावकऱ्यांना ओळखतात असे लोक त्याची गृह चौकशी करून त्या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतात. त्यामुळे कुणबी नसलेला व्यक्ती त्याला कुणबी प्रमाणपत्र सरसकट मिळू शकत नाही.